निसर्ग वाचवा जीवन वाचवा हा संदेश घेऊन कोल्हापूरचे सुपुत्र बापू कोंडेकर, प्रकाश डोंगरकर आणि नंदकिशोर भोसले पाटील हे तिघे Kolhapur ते भूतानपर्यंत कार प्रवास करतायत. शिवाजी विद्यापीठातून या प्रवासाला सुरुवात झाली.
निसर्गाचा समतोल राहावा आणि ऑक्सिजन तसंच झाडांना सन्मान मिळावा या उद्देशानं कोल्हापुरातील तीन पुत्रांनी Kolhapur ते भूतान कार प्रवासाचं आयोजन केलंय. शिवाजी विद्यापीठातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला वंदन करून प्रवासाची सुरुवात झाली. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी पर्यावरणाचं महत्त्व विशद केलं. विद्यापीठाचे प्र कुलगुरू डॉक्टर PS Patil यांनी प्रवासाची माहिती दिली. आरोग्य आणि निसर्ग या संदर्भात डॉक्टर संदीप पाटील यांनी मार्गदर्शन करून प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी Shankar Patil, Rajiv Lingras, doctor Vijay Hirani, DD Shinde, DY Kadam, Shashikant Patil, RK Patil, Earth Moving Association, Shivaji University Morning Group, Rajtantra Fitness Group, Yog Vidyadham, Rotary Club, Maratha Mahasangh यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता.